नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मल्टी स्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी या पूर्णपणे भरकटत चालल्या. ज्या पद्धतीनं शासनाने याचे जे अवलंब केले, शासनाने ज्या काही निर्णय प्रक्रिया तयार केल्या, खऱ्या अर्थानं आज फक्त Dnyanradha multi state cooperative society ही हाय प्रोफाईल सोसायटी आहे आणि 2 लाखाहून अधिक लोकांच्या ठेवी यामध्ये आहेत. त्यामुळं तडकाफडकी व्यावसायिकाची नियुक्ती करून शासनाने आपलं कर्तृत्व दाखवण्याचा प्रयत्न केला. पण ही खरी परिस्थिती या बीड जिल्ह्याला 2016-17 पासून निर्माण झाली, जेव्हा परिवर्तन मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी नावाची पहिली सोसायटी की ज्याने म्हणजे या सगळ्या प्रक्रियेमध्ये, या सगळ्या या दशकाच्या कालखंडामध्ये ही पहिली सोसायटी की जिनं सामाजिक तत्वाला आणि मल्टीस्टेटला बट्ट्याबोळ करण्याचा पहिला पाया घातला. आजही त्या मल्टीस्टेटची काय चौकशी चालू आहे, त्या मल्टीस्टेटवर काय कारवाया करण्यात आल्या किंवा त्याच्या प्रॉपर्टीच्या संदर्भात काय धोरणं घेण्यात आले, अजूनही थांबपत्ता नाही. त्यानंतर लगेच मातोश्री मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीनं दुसरा पाया घातला आणि हळूहळू या सोसायट्यांनी ज्या पद्धतीच्या पाय उचलत गेले आणि एकमेकाची जी काही म्हणजे एकमेकाची शृंखला तोडत शेवटी कळस हा ज्ञानराधाने बांधला. खऱ्या अर्थानं तुम्हाला सांगतो ना की ज्ञानराधाचा हा विषय ह्याच्यासाठी मांडायचा आहे, या मल्टीस्टेटचा विषय ह्याच्यासाठी मांडायचा आहे की ह्याच्यात खऱ्या अर्थानं जे गलितगात लोक आहेत की ज्यांचा उदरनिर्वाहाचाही प्रश्न जिकरीचा आहे, ज्यांची दोन वेळेच्या जेवणाची भ्रांती आहे, अशा लोकांनी सुद्धा आपल्या पोटाला मारून एक एक पै गोळा करून आपल्या भवितव्याला, आपल्या पाल्याच्या भवितव्यासाठी या मल्टीस्टेटमध्ये ठेवल्या. लक्ष होतं की जादाचं व्याजदर, पण मला सेंट्रल रजिस्ट्रार साहेब म्हणजे जे आतापर्यंत ज्या होते आता काय बदलले की काय, त्यांना कळकळीची विनंती करायची आहे की साहेब, अशा ज्या भूल थापा आणि व्याजाचा आमिष दाखवणाऱ्या सोसायट्यांना मान्यता कशी द्यायची, कशी दिली? कारण ज्या लोकांच्या माध्यमातून अशा पद्धतीच्या वावड्या उठवल्या जातात, सर्वसामान्य माणसाला भूल घालण्यासाठी व्याजदराची रकमा वाढवल्या जातात, त्या पद्धतीनं लोकांकडून कर्जाच्या माध्यमातूनही मोठ्या प्रमाणात उकली केल्या जातात. म्हणजे हा सावकारीचा धंदा आहे का?
लोकांचे पैसे घ्या, लोकांना वाटा, त्याच्यावरच्या मलाईवर मजा मारा. खऱ्या अर्थानं मराठीत चांगली म्हण आहे, म्हशीचं मूत म्हशीला पाजायचं आणि मलाई मात्र मालकानी खायची. ही पद्धत जर शासनाने अवलंबली असेल आणि शासनाने या पद्धतीची चारा म्हणून ही सर्वसामान्य माणसं त्यांच्या समोर टाकले असतील तर खऱ्या अर्थानं ही दुर्दैवाची गोष्ट आहे. आज ज्या पद्धतीच्या सामाजिक परिस्थितीला या मल्टीस्टेटनं जी एक तडा दिलाय ना, या तड्यामध्ये फक्त सामाजिक परिस्थिती दुजावली नाही तर यासोबत फुललेली बाजारपेठही आज कमकुवत झालेली आहे. याची जिरवा त्याची आडवा आणि याची जिरवा ह्या चक्करमध्ये आज परिस्थिती ही निर्माण झाली की या मल्टीस्टेटच्या मालकांकडून जेव्हा तुम्हाला काही चांगल्या पद्धतीचे हार, तुरे, श्रीफळ किंवा चांगल्या भेटवस्तू मिळत होत्या, त्या भेटवस्तूंच्या मोबदल्यात त्यांना काय जनतेला लुटायला सोडलं होतं का? आणि ही जनतेची लूट आज खऱ्या अर्थानं सामाजिक प्रश्नाला खूप मोठी एक तडी आणि गतिरोधक तयार झाले. ज्या पद्धतीनं पिरामल फायनान्स अँड कॉर्पोरेशन लिमिटेडनं मा जिजाऊची प्रॉपर्टी ही कवडी मोलात विकून या मा जिजाऊच्या ठेवीदारांच्या तोंडाचं पाणी पुसलंय. आज ज्यांनी घेतली त्याचा तर फायदा झाला, कारण की 5-5.5 कोटी रुपयाची मालमत्ता कवडीच्या दामात मिळाली. म्हणजे याचा अर्थ त्या माणसाला मिळालेला हा मोबदला, मिळालेला मलिदा हा त्याला लकला. पण खऱ्या अर्थानं ज्या लोकांनी या जिजाऊ मल्टीस्टेटमध्ये स्वतःचे पैसे ठेवून येणारे भवितव्य फुलवले होते, आज त्या भवितव्यावर खऱ्या अर्थानं पाणी फिरलं. आणि त्यांचे बबनरावचे चिरंजीव मनीष शिंदे आता जागे झालेत की जेव्हा या सगळ्या कारवाया पूर्ण झाल्या. खऱ्या अर्थानं मनीष, तुझ्या बुद्धीची मला क्यू करू वाटते की जेव्हा पिरामलनं या संदर्भात ट्रिब्युनलमध्ये दावा दाखल केला होता तर या बबन शिंदेचा पुत्र म्हणून तू या गोष्टीला आक्षेप का घेतला नाही? ही जी ट्रिब्युनलची जी लिलावाची जी नोटीस आहे त्याच्यावर तू स्टे का आणला नाही? खऱ्या अर्थानं कुटेला जेलमध्ये बसून त्या व्यावसायिकाला नोटीस पाठवण्यापर्यंतची अक्कल घडू शकते, तर ट्रिब्युनलच्या संदर्भात अपील दाखल करण्यापुरती अक्कल मनीषला दिली नव्हती का? खऱ्या अर्थानं या सगळ्या लोकांनी आपल्या आपल्या आयुष्याचं जे काही भोगायचं होतं ते भोगून घेतलंय आणि आता खऱ्या अर्थानं अडकलाय, खऱ्या अर्थाने मरतोय तो सर्वसामान्य ठेवीदार. कदाचित ही जर जागा योग्य त्या बाजारभावात विकली गेली असती तर कमीत कमी 100-200 ठेवीदार तरी या पैशातून मुक्त झाले असते. त्यांना व्याज नाही पण त्यांचे मुदलीचे पैसे त्यांच्या खिशात पडले असते आणि कदाचित ज्या पद्धतीच्या बाजारपेठामध्ये एक वेग यायला पाहिजे होता तो वेग आला असता. पण आपल्याकडे एक म्हण आहे, आंधळं पीठ दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय. आता आंधळ्यांनी पीठ दळलंय आणि कुत्र्यांनी पीठ खाल्लंय, तर आता याच्यातल्या ज्या या परिस्थितीला जी निर्माण करण्यात आलं या पिरामिडच्या माध्यमातून, तीच परिस्थिती ज्ञानराधाच्या संदर्भात उद्भवू नये. ज्ञानराधाच्या जवळपास 7 प्रॉपर्ट्या ट्रिब्युनलनं अशाच पद्धतीनं पटलावर घेतलेल्या आहेत. त्याच्यावर जप्तीच्या काही नोटिसा वर्तमानपत्रामध्ये मागं प्रकाशित झाल्या होत्या. माननीय औसाईक साहेब, या प्रकाशित झालेल्या ज्या काही नोटिसा होत्या त्याची छाननी करा, त्याची माहिती मिळवा आणि ज्या काही ठेवीदारांच्या माध्यमातून ठेवीदारांचा तोंड पुसण्याचा कार्यक्रम हे कॉर्पोरेशन ट्रिब्युनल करणार आहे, त्यापेक्षा त्या ट्रिब्युनलच्याकडे या ठेवीदारांचा दावा तयार करून आहे त्या मूळ बाजार किमतीमध्ये जर या प्रॉपर्ट्या विकता आल्या तर खऱ्या अर्थानं तुमचाही तिढा संपेल आणि ठेवीदारांचे काही ना काहीतरी पैसे परत मिळतील. त्यामुळं या सगळ्या गोष्टीचे वर्तुळ जे फिरतायत ना ते फक्त प्रशासनाच्या दुर्लक्ष आणि कुचकामी धोरणांमुळे. त्यामुळं सर्व बांधवांना विनंती आहे की ज्या पद्धतीनं तुम्हाला एकत्र येऊन लढ्याचा संदेश दिला जातो त्या पद्धतीनं जागरूक राहून प्रत्येक गोष्टीची जी काही तुमच्याकडे माहिती आहे त्या व्यावसायिकांपर्यंत पोहोचणं ही जबाबदारी आपली आहे. त्यामुळं जे काही आपल्याकडे कागदपत्र असतील किंवा या संदर्भात ज्ञानराधाच्या संदर्भात जे काही तुमच्याकडे माहिती संकलित आहे, ट्रिब्युनलच्या संदर्भातून आलेल्या जाहिराती आहेत, तर कमीत कमी फक्त अर्ज विनंत्या दाखल करण्यापेक्षा ह्याही माहित्या त्या व्यावसायिक साहेबापर्यंत पोहोचवा, जेणेकरून आपल्या तोंडाचं पाणी पुसलं जाणार नाही आणि ज्या काही जमिनी किंवा जे काही प्रॉपर्टी हर्रास होतील त्या हर्राशीमध्ये आपलाही विचार होईल, एवढीच विनंती. नमस्कार.